सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त सत्यमेव जयते न्यूज महाराष्ट्र.
दिनांक 24 फेब्रुवारीचा मुहूर्त साधून आज पैगंबरवासी आदमभाई बागवान मल्टीपर्पज हॉल येथे आरोग्य शिबिर आणि ई कार्डची सुविधा माननीय सदस्य स्मिताताई घोडके व माननीय नगरसेवक अल्लाउद्दीन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आयोजित केलेला होता आणि या पेठेतील नागरिकांनी येथे उत्स्फूर्तपणे साथ दिली आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यासाठी कैलासवासी आदमभाई बागवान स्मृती फाउंडेशन यांनी त्यांना सहकार्य करून आज हा पूर्ण कार्यक्रम यशस्वी पाडण्यासाठी मल्हार गुरुवार पेठेतील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे साथ दिला. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार आणि अभिनंदन करतो.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या प्रेरणेतून कैलासवासी आदमभाई बागवान मल्टीपर्पज हॉल येथं आपण स्थापन केलेला आहे. या हॉलमध्ये अजून कामं अपुरी असली तरी या हॉलमध्ये 24 फेब्रुवारीचा मुहूर्त साधून आम्ही आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिरासाठी कैलासवासी आदमभाई फाउंडेशन ट्रस्ट, माझे सहकारी नगरसेवक अल्लाउद्दीन शेख, आमचे सर्व या पेठेतील नागरिक, या सगळ्यांनी मिळून इथं आरोग्य शिबिर चांगल्या रीतीनं पार पडलं. सगळ्यांना आम्ही ब्लड टेस्टमध्ये वेगवेगळे थायरॉइड असतील, लिव्हरचं असतील फंक्शन, हिमोग्लोबिन, कॅल्शियम हे संदर्भातील सर्व टेस्ट दिलेले आहेत. BP शुगरचा पण केलेला आहे. त्याचबरोबर ई कार्ड, आभा कार्ड याचीही योजना आम्ही इथं राबवलेली आहे आणि नागरिकांनी चांगल्या रीतीने इथं प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाचा चांगल्या रीतीनं पार पाडल्या, त्याबद्दल इथं सर्व लोकांचे, कस्तुरबा हॉस्पिटलचे, सिव्हिल हॉस्पिटलचे आम्ही सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. 150 एक लोकांनी इथं सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची वेळ आमची 10 ते 2च होती, त्यामुळे आमच्या इथे लोकांना 150 लोकांचा सहभाग नोंदवला. भरपूर लोक आली. थोड्याच दिवसात आम्ही परत एक कॅम्प घेणार आहे आणि उरलेल्या लोकांचाही आम्ही टेस्टिंग करून देणार आहे.
वेळेअभावी आम्ही टेस्टिंग, ब्लड टेस्ट किंवा आरोग्य तपासणी आम्ही बंद केलेली आहे. पण याची भरपाई म्हणून थोड्याच दिवसात, पुढच्याच महिन्यात आम्ही परत एकदा आरोग्य शिबिर इथं घेणार आहे आणि उरलेल्या नागरिकांना आम्ही तो सगळ्या टेस्टमधून सहभाग नोंदवणार आहे.